वाढवणारी तारीख आहे. मित्रांनो, मान्सूनच्या जूनच्या हालचालींसाठी अद्यापही तुम्ही बऱ्याच ठिकाणी कमेंट्स केल्या, त्या मी बघितल्या आहेत, त्याचं तुम्हाला उत्तर मिळालेलं नाही आहे. फक्त हा व्हिडिओ कमीत कमी शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला जूनच्या संपूर्ण हालचालीचा आढावा आपण आजच्या ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ आठ मिनिटाचा असेल पण सगळ्या माहितीचा तुम्हाला मिळेल. तत्पूर्वी आजची सतरा मेला कुठे कुठे काय घडणार आहे, कारण की विजांचा अलर्ट पुढचे बहात्तर तास हा जास्त तीव्रतेमध्ये आहे. बहात्तर तास म्हणण्यापेक्षा तीन दिवस विजांचा धोका जास्त आहे. ते भाग कोणते आहे? आज गरमीची लेवल जी आहे ती पुन्हा हाय लेवलवरती जाते. बऱ्याच ठिकाणी अंगाची लाही लाही करणारी गरमी आणि त्याच ताकदीचं ऊन देखील आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघूयात जिल्ह्यानुसार ही कंडिशन काय असेल. आज सकाळपासून ढगाळलेली परिस्थिती अकोला जिल्ह्यामध्ये राहील. अमरावतीमध्ये सुद्धा दक्षिण पूर्व पश्चिम या भागांमध्ये राहील, काही ठिकाणी उत्तरेकडील राहील, पण मोर्शी वगैरे भागांमध्ये उन्हाचा तीव्रता पाहायला मिळेल, पण गरमी देखील तशा पद्धतीने राहील. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये आज ऊन असेल, पण पूर्व भागामध्ये ऊन जास्त प्रमाणात राहील, दक्षिण भागामध्ये ऊन कमी राहील आणि पश्चिम भागामध्ये देखील ऊन कमी राहील, पण गरमीची लेवल इथेही वाढणार आहे, पाऊस इथेही होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागांमध्ये जसे की वैजापूर, गंगापूर, पैठण कडक ऊन राहील, गरमीची लेवल हाय लेवलवरती जाईल आणि खूप अशा प्रकारचं वातावरण गरमीचं बनेल. काही काही ठिकाणी विजांच्या कडकडाट आगमन होईल. पावसाची व्याप्ती तुम्हाला मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितली आहे की तो सर्व दूर नाही आहे, सर्व दूर नाही आहे आणि विशेष म्हणजे मुंबई कोकण किनारपट्टीला लवकरच आगमन करेल. त्यानंतर आज जो जोर आहे तो कुठल्या भागात राहील ह्याची देखील माहिती आपण कालच्याही व्हिडिओ दिली, आजच्याही देणार आहोत. आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस राहील, ज्यामध्ये मेहकर, खामगाव, शेगाव पट्टा, अकोला काही भाग, वाशिमच्या सुद्धा भागात आहे. आज हिंगोलीची थोडी काहीतरी प्रमाणामध्ये व्याप्ती वाढेल, पाच दहा टक्के शिल्लक व्याप्ती वाढेल, पण पावसाचा जो जोर आहे तो नेहमीप्रमाणे घेतलेल्या भागांनाच आहे. एखाद दोन शिल्लक भाग देखील याच्यामध्ये वाढतील. नाशिक जिल्ह्याची कंडिशन जैसे थे जैसेच आहे. त्यानंतर जळगावची कंडिशन कुठे कमी तर कुठे वाढणार देखील आहे, त्यामध्ये विशेष करून पश्चिमेकडील भाग असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भागांना मागच्या चोवीस तासापासून तीव्रता वाढली आहे, ज्यामध्ये गंगापूर, पैठण भाग जो आहे इथे सोडलेल्या भागांना आज काही प्रमाणात घेणार आहे. ही एक आनंदाची आणि काही वीटभट्टी उत्पादकांसाठी दुःखाची देखील बातमी म्हणूयात, पण इथे देखील आज सतरा मेला तो घेणार आहे. त्यानंतर परभणी आज आहे, जालना आज आहे, बीड जिल्हा आज आहे, परळी वैजनाथ परिसर, अंबाजोगाई, केज परिसर आज आहे. त्यानंतर लाहोरा खुर्द जो भाग आहे हा देखील आहे. त्यानंतर शिरूर, अंतपाल मोजक्या ठिकाणी, लोहा, कंधार वगैरे भागात बऱ्याच ठिकाणी आजचा पाऊस असणार आहे. सतरा मेची कंडिशन आहे. त्यानंतर आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये रेलचेल वाढते आहे. तो भाग म्हणजे फक्त सोलापूर, धाराशिव पट्टा, तुळजापूर, पंढरपूर पट्टा, गेवराई, अंबड पट्टा, देऊळगाव राजा पट्टा, भोकरदन काही ठिकाणी, जाफराबाद काही ठिकाणी, परत कन्नड सिल्लोड काही ठिकाणी, जळगाव जामनेर काही ठिकाणी ही कंडिशन आहे. अहिल्यादेवीनगर परिसरातही आज थोडीफार तीव्रता काही ठिकाणी क्रॉस लाईनमध्ये चालणार आहे. म्हणजे ज्यांची लग्न असतील आज त्या भागांमध्ये पाऊस तर आहेच, पण थोडा धाक कमी आहे, थोडंसं डायव्हर्ट होणं, बाजूला सरकणं अशी कंडिशन यामध्ये राहील, त्यामुळे घाबरण्याची काही कंडिशन नाही आहे. हा होता आजचा सारांश. पण उद्याच याच भागांना जोर आणखीन वाढणार आहे. ते भाग म्हणजे सांगली, सोलापूर. आजच्याही सतरा मेला आहे, उद्याच्या अठरा मेलाही कोल्हापूर, सांगली, सोलापूर ते निपाणी, बेळगाव परिसर, बिजापूर परिसरामध्ये मुसळधार ते असी अतिमुसळधार, ओढे नदी नाले वाहणारी कंडिशन जी आहे ती दहा पाच ठिकाणी घडेल. पण चांदणभरी कंडिशन जवळपास चाळीस टक्क्याच्या आसपास ह्या सांगली सोलापूरची जाते. ज्या भागांना सोडले त्या भागांना घेण्याची कॅपॅसिटी उद्याच्या अठरा मेला राहू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता ह्या पावसामुळं एक काढणीस आलेल्या पिकांची वाढेल आणि ज्यांची मशागत झाली त्यांना ह्या फायदेशीर ठरेल. पुणे, मुळशी परिसर, जुन्नर पट्टा, इंदापूर, बारामती पट्टा, अहिल्यादेवी नगरच्या जवळपास सर्व तालुक्यांना म्हणलं तरी हरकत नाही अशा पद्धतीची कंडिशन आहे. विदर्भातही सेम कंडिशन आहे. चिखली, खामगाव, मलकापूर एरिया जो आहे तो उद्यासुद्धा अठरा मेला राहणार आहे. जळगावचा सुद्धा पाऊस राहील, धुळे, साक्री वगैरे भागात देखील हा पाऊस राहणार आहे. धाराशिव, बीड आणि सांगली, सोलापूर या भागांमध्ये काय होणार आहे, विजांचा रेड अलर्ट हा अठरा तारखेला सक्रिय होणार आहे. विजांची भीती तर आहेच, विजांच्या सक्रियतेचं प्रमाण सुद्धा आहे. एक टीप आणि एक कंडिशन अशी सांगतो, ज्यावेळेस ह्युमिडिटी नावाचा प्रकार म्हणजे गरमीची लाही लाही करणारी तीव्रता ज्या भागांमध्ये आजच्या सतरा मेला आणि उद्याच्या अठरा मेला सुद्धा राहील अशा शेतकऱ्यांना अलर्ट राहायचा आहे. अंदाजे चार अडीच तीन ते चार पाचच्या दरम्यान ह्या विजांचा धोका खूप असतो. शेतकऱ्यांनी आपले जनावरं सुरक्षित ठिकाणी हलवायचे, शक्यतो झाडाखाली बांधू नका, झाडं उन्मळून पडण्याची भीती सुद्धा यामध्ये जास्त प्रमाणात राहते. तर उद्याची तारीख आजच्यापेक्षा सतरापेक्षा थोडी जास्त आहे. त्यामध्ये परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, नाशिक क्षेत्र, पुणे परिसर, सोलापूर, सांगलीचा पट्टा, सातारा, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर, कर्नाटकचे जवळपास सत्तर टक्के भाग कर्नाटकचा तो घेण्याच्या मार्गावरती आहे. मित्रांनो, मान्सून आणि मान्सूनच्या सायक्लॉनिक सिस्टमबद्दल आपण सातत्यानं बोलत आलेलो आहे की मान्सूनची जी कंडिशन आहे ती जैसे की तैसे त्या स्पीडने आहे. पण तुम्हाला मी आठवड्यापूर्वी एक व्हिडिओ दिला आहे, त्या व्हिडिओवरती थंबनेलसुद्धा आहे की मा मान्सूनवर चक्रीवादळाचा परिणाम होणार आहे. मान्सून हा केरळामध्ये येण्या अगोदर सायक्लॉनिक सिस्टीमचा त्याला सामना करावा लागणार आहे. ही पूर्वकल्पना सगळ्यात अगोदर आपल्याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळाली होती. तर बघा, केरळच्या जवळ आल्याच्या नंतर एक चक्रीय स्थिती निर्माण होण्याचे चान्सेस आहेत. गुजरात किंवा मुंबईच्या कोकण किनारपट्टीवरती एक सायक्लॉन धडकण्याचे चान्सेस आहेत. ते निर्माण झाल्याच्या नंतर त्याला बारा वाटा तयार होतील, पण त्याची एक निर्माण होईल तो बावीस तेवीसच्या चोवीसच्या अगोदर तो निर्माण होईल. आपण त्यावेळेस पंचवीस तारीख दिली होती, पण तो दोन दिवस अगोदरच निर्माण होणार आहे, कारण की चक्रीवादळ निर्माण होणार आहे हे सांगणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच ते पूर्वकल्पना दिली. दोन दिवसाचा फरक तर सहजच पडणार आहे, कारण की सर्वात अगोदर द्यायचे पण ती शंभर टक्के खात्रीशीर द्यायचे म्हटल्यानंतर एक दोन दिवसाचा फरक पडतोच. तर ह्या सायक्लॉनमुळे काय होणार आहे, अवकाळीवरती परिणाम होणार आहे. त्यामुळे जूनमध्ये अवकाळी ही तीव्रता कमी होईल आणि मान्सूनची सुद्धा परिणामी परिस्थिती कमी होईल. तर आता रिक्स कोणत्या शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घ्यायची आहे हे देखील आपण एका शॉर्टकट व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहोत, कारण त्याच्या मागचं एक पार्श्वभूमी असे आहे की आपले व्हिडिओ पाहून त्यावरती एक मॅसेज लिहिला जातोय आणि आमच्यासारखा कोणीच अंदाज देत नाही असं सुद्धा माध्यमातून सांगितले जाते. पण शेतकऱ्यांना स्पष्ट माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये मागील दोन ते तीन वर्षापासून सातत्यानं रोखठोक भूमिका, जो दीड महिन्याचा खंड असेल, ढगफुटी परिस्थिती असेल, मागच्या वर्षी जो जलप्रलय आपण शब्द दिला होता त्या शब्दानुसार भोकरदन जाफराबादची परिस्थिती आपण पाहिली, मंठा परतूर घनसावंगीची परिस्थिती पाहिली किंवा अनेक भागांची पाहिली आहे. आता थोडक्यात पावसाळा संदर्भात बोलतोय, कारण की हा दोन हजार पंचवीस कसा जाईल, टक्केवारीमध्ये तेवढीच टक्केवारी आहे, त्र्याण्णव टक्के पाऊस हा वाढणार आहे. गेल्या वर्षी तुलनेत दहा टक्के पाऊस जास्त आहे. जूनमध्ये किचकट.